नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आणि आज आहे तुळशीची लग्न. तर तुळशीच्या लग्नासाठी आम्ही दोघींनी आधी तयारी करून ठेवली होती. तर तो व्लॉग ताईनं अपलोड केला आहे पल्लवीज डेली व्लॉग चॅनलवरती. आणि आता इथून की आमची तयारी आहे लग्नासाठीची. संध्याकाळची वेळ झाली, ताई आम्ही सगळेच तयार व्हायला लागलो होतो. आता इथं काही मोजकं सामान आम्हाला न्यायचं राहिलं होतं, म्हणजे पाट वगैरे ते आरतीचं ताट ठेवायला आणि मुलांसाठी टोप्या घेऊन गेलो इथं. तोपर्यंत मुलांचं इथं म्युझिक लावलं होतं, ब्लूटूथचा साऊंड कनेक्ट केला होता आणि त्या म्युझिकवर डान्स करायचं चालू होतं. अशी रांगोळी, सगळं सामान कलेक्ट करायची सगळी तयारी झाली होती आमची. आता इथं फक्त मांडणी करायची राहिली होती. तर इथं ऊस होते, आपल्या शेतातले ऊस आहेत, तर ते ऊस ठेवून घेतले.
लांब करायला गेली म्हणजे लांब विजायची नाही ना मोठी केली. मम्मी कशी करते तुळशीला टेंबा टेंबा लावून.
हा, दिसते ना. अरे, ह्याचा एक टेंबा लावले मोठा. अरे लाव रे ती.
आता इथं संध्याकाळची वेळ होती आणि दिवे लावायचे चालू होते आमचे. तसं तर डेकोरेशन दिव्याशिवाय छान दिसत नाही, पण असं झालं की इथं हवा खूप असल्यामुळे, आमचं घर शेतात असल्यामुळे सगळीकडनं हवा येते, त्यामुळे दिवे एवढे व्यवस्थित बसत नाहीत. जेवढे लागतील तेवढे आम्ही लावून घेतले होते. त्याच्यानंतर बाकीची तयारी तर आपली झालीच होती, आता फक्त इथं देवाची तयारी राहिली होती.
तिला तुळशीला तेवढं सगळ्याला घालून घेते का? पण चालेल, तोपर्यंत आपला व्हिडिओ घेता येईल ना.
तर आता इथं सगळ्यात आधी आत्याच्या आणि ताईच्या मार्गदर्शनाखाली मी पूजा करून घेतली. सगळ्यात आधी हळदी कुंकू वाहिलं, तुळशीला मंगळसूत्र घालायचं होतं, बांगड्या घालायच्या होत्या, तसं बांगड्या घातल्या आणि ओटी भरून घेतली. आता ओटीमध्ये जे जे सामान होते, आवळा, बोरं, चिंचा, हे सगळं ताईनं आधीच गोळा केलं होतं. त्यासाठी म्हणजे ती सगळी तयारीचा व्लॉग आपण ऑलरेडी अपलोड केला आहे पल्लवीज डेली व्लॉग चॅनलवरती, तर तिथं जाऊन ती पण तयारी बघा. आता इथं कपड्यामध्ये ओटीचं सगळं सामान मी घेतलं आहे आणि ते तुळशीला ठेवले, वाहिले तिथं. तसं आता तुमच्या खूप साऱ्या कमेंट येतील की घर एवढं छान आहे पण तुमच्याकडे तुळशी वृंदावन नाही आहे. तर लवकरच आम्ही तुळशी वृंदावन घेणार आहे. म्हणजे आम्ही एक प्लॅन केला होता असं घ्यायचं आहे आपल्याला, पण तसं भेटतच नाही आहे, त्यासाठी एवढे दिवस गेले वृंदावनासाठी. तर आता लवकरच वृंदावन घेईल आम्ही.
वाटायचं तांदूळ. देवाला वाटते. तिथं असतं टाकी कशी.
आता इथं आमची पूजा चालू आहे, तोपर्यंत आरवनी सगळ्यांना तांदूळ देऊन घेतली. आता लग्न लावायचं म्हणल्या तांदूळ शिवाय तर काय मजा नाही. तोपर्यंत इकडं आत्यानी पूजा करून घेतली. आत्यानी तुळशीची आणि ऊसाची पण पूजा करून घेतली, श्रीकृष्णाची पूजा करून घेतली. आणि आज प्रसादाला मात्र तांदळाची खीर जी आत्यानी बनवली होती, तर त्याची पण recipe detail Pallavi daily blog चॅनलवरती आहे, तर तिथे जाऊन बघा नक्कीच.
जोपर्यंत ते शुभमंगल सावधान म्हणतो तोपर्यंत आपण संपलं वाटतं की धमाडम धमाडम करायला. तुला कळलं होय?
आता इथं कॅमेरामॅन नेहमी कॅमेऱ्यात कधीच येत नाही, तर हे एक शूट घेत होते, म्हणून मी त्यांना म्हणत होते की मी घेते तुमचं शूट. आता इथं आत्यांची पूजा चालू आहे.
गाणं लावा खूप.
आता आत्यांची पूजा करून झाली, त्याच्यानंतर ताईनं पण पूजा करून घेतली.
तांदूळ चिटकायला हातात माझ्या. थोडं थोडं
तर ते फुल ठेव तुळशीला, हळदी कुंकूला.
मी पण एवढं काय मामा एवढं एवढं टाकून
आणि आपल्या इथंच अजून एक तुळस आहे, म्हणजे आधीची कुंडी होती, ही दुसरी जी होती ती नवीन कुंडी होती, तर तिची पण पूजा करून घेतली. आणि आता टाइम झाला होता लग्न लावायचा.
बाबा ते काय करतले आणि नोट
लांब मोडा एकमेकांना अंतरपाट धरायला येते. तुला आणि आयुषला घाला, कोणती घाला, दोघांना घालायचे.
आता तुळशीचे लग्न सुरू व्हायच्या आधी सगळ्यांनी एकमेकाला नाम ओढून घेतला.
दीपडाई लावतो तुम्हाला लावले. थांबा थांबा, बघू आलो वाकडेच लागणार असं ते या बोट त्याच्यात जात नाही, ते घ्यायला येत नाही.
आपण कसं हळदी कुंकू लावतो.
हा, तसं पुन्हा कोणाच उभं राहायचं, आपण टाकायचं असते.
नाही भैया, आता तिकडून धरतेल, तुम्ही इकडून धरा आणि ही दोघं उभा राहते. बतायचं ना आयुष.
ते सांगून म्हणजे तिथं आधी लग्न लावली बनवड्यावर उभा होतं.
होय.
देवगड पाठ करून उभा राहते.
आता इथं मंगलाष्टिका चालू झाली होती. आता आम्ही ही मोबाईलवरतीच मंगलाष्टिका लावली होती, त्याच्यामुळे मला इथं कंटिन्यू बोलायला लागते कारण कॉपीराईट येतो. जर समजा असं बाहेरचं म्युझिक जर आपल्या व्हिडिओमध्ये आलं तर आपल्या चॅनलला कॉपीराईट येतो, त्यासाठी मला इथं कंटिन्यू बोलायला लागते. आणि इथं आता लग्नाला सुरुवात झाली होती. तसं तर आम्ही 2 दिवसापूर्वी जाणार होतो, आईची शाळा चालू झाली होती, पण तुळशीची लग्न होती म्हणून थांबलो होतो. आता झालं, उद्याचा दिवस झाले की परवा आम्ही परत निघून जाईल पुण्याला. दिवाळीनंतर 2-4 दिवस म्हणजे गेले काही दिवस शांतताच होती खूप, कारण दिवाळी संपली होती. आता तुळशीच्या लग्नामुळे वातावरणात अजून उत्साह आला होता. तर आमच्यासोबतच छोट्या आपल्या चिल्लर पार्टीला पण खूप मज्जा येत होती बरं का. सकाळपासून खुश होती की आज तुळशीची लग्न आहे, तुळशीची लग्न आहे. आयुषला तर फार एक्सायटेड होतं तुळशीच्या लग्नासाठी. मम्मा कधी लागायचं आहे तुळशीचं लग्न, मम्मा कधी लागायचं आहे तुळशीचं लग्न.
नाही राहू दे, नंतर काय नाही घेतलं.
आता फायनली तुळशीचं लग्न चालू झालं. आता मागचे 1-2 वर्ष तर असं झालं होतं की एक वर्ष माझा हात मोडला होता म्हणून मी माहेरी होते आणि एक वर्ष आयुष्य वेळी डिलिव्हरी झाली होती म्हणून माहेरी होती.
मोबाईलला रेंज कमी असेल का?
तर 2 वर्ष काही दिवाळीला मी इथं नव्हते, पण यावेळेस आवर्जून थांबले होते. आयुष्य स्कूल बुडते चालू झाले मला माहिती आहे, तरी पण मी थांबले होते 2 दिवस. झाले स्कूल पण बुडते. पण तुळशीचे लग्न न लावता जर पुण्यात गेलं असतं ना तर यांना पण तुळशीचे लग्न लावायला एवढा उत्साह राहिला नसता आणि मला पण तिथं एकदम सुनं सुनं वाटलं असतं तुळशीचे लग्न आहेत आणि आपण इथं आहे. तुळशीचे लग्न तर झाले आणि इथं फटाके वाजायला चालू झालेत आता.
एवढ्या फटाक्यातली फटाके चांगली उडली. हा, बघ.
संपताना आले तर चांगलं.
हा, माझे कान उघडले. मग काय तर.
तुम्हाला घेते.
बाई, कानाचे कान बसली.
हा
असं वाटतंय पडदा उघडायचं बंद पडलं.
बरं.
होय, लय भारी वाटतंय.
लवकर घेत नाही. हा.
एवढ्या समोर.
नको लावा तुम्ही.
नाही, लावायला लागली. मला वाटलं.
दुसरं पण पेटलं काय मगाच्या?
हा, हा, नाही नाही, नुसतं ठेव खाली. ठेव ठेव, फुलभाज्या भिजल. हा, एक मिनिट, एक मिनिट. <laughs> मग काय ना, बल नाही म्हणून दाबाई गेला, चालू झालं. काय आहे ते? कसले ते हानी बी?
आता ती बटरफ्लाय सारखी नाही का ती?
हा.
मधुमक्खी ती असते ती आणि हनी बी असते.
बर बर. आ? हा.
आयुष असता, ए आयुष असता, तुम्ही दोघं का नाही करत? तुम्ही का नाही उडवत दोघं? उलवतो, देऊ का तुला फुलभाज्या? हा थांबा, देते, ये दे.
लागलं होतं. हा, धर, घे, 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 घे. ए, थांब पिल्लू, आधी त्यांना उडवू दे. इकडे, इकडे मागं धर. हा. हा, चला लावा, हा.
हा, ह्यांना बघितलं कसं लहानपणी आठवण झाली.
ओके. हा म्हणा, दिन दिन दिवाळी.
गाई म्हशी बाबा.
पोळत, पोळत, बास, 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 बास.
आता इथे तुळशीची लग्न पार पडली आणि त्याच्यानंतर इथं ताई भैया इथं बसले होते, कारण मुलं डान्स करत. आता फटाके फोडून झाले होते, सगळी तयारी झाली होती. आता काही निवांत मुलं मस्त डान्स करणार बिंदास्त, आणि त्यांना बघून आम्हाला पण नाचावंसं वाटत होतं. आणि बघा इथं आजींचं कसं कौतुकानं बघायचं चाललंय ना, तोंडाकडे कसं डान्स करतात. आता इथं आरव दादा थोडा लाजत होता आधी डान्स करायला, कारण कॅमेरा समोर होता म्हणून, पण नंतर तो पण बिंदास्त नाचायला लागला. मुलांशिवाय अंगणाला शोभा नाही म्हणतात ते खरंच आहे खरे तर. म्हणजे एकत्र मिळून खेळणं, नाचणं, डान्स करणं, जेवण करणं, शेअर करून खाणं सगळं, तर हे सगळे एकत्र असताना तिघं खूप एन्जॉय करतात. तोपर्यंत जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की आत्याने आज प्रसादासाठी खीर बनवली होती तांदळाची, तर ती खीर मी सगळ्यांना वाटून घेतली, कारण तुळशीचे लग्न झाले होते, प्रसाद तर सगळ्यांना घेतलाच पाहिजे, म्हणून मग इथं मी सगळ्यांसाठी वाटीमध्ये प्रसाद घेतला आणि मस्त बाहेर अंगणातच बसून सगळ्यांनी खाऊन घेतला प्रसाद. आत्याने खीर पण एवढी छान बनवली होती, नुसती दुधामध्ये बनवली होती आणि इंद्रायणी तांदळापासून बनवलेली होती, खूप मस्त होती टेस्टला. आता जेव्हा आम्ही खीर खायला बसलो ना सगळे, तेव्हा छोट्यांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनी आत्याला छान कॉम्प्लिमेंट दिली. सगळे एकमेकांना ॲप्रिसिएट करतात जर कोणी काही चांगलं केलं असेल तर, त्यामुळे जरा थोडा कॉन्फिडन्स पण वाटतो. आणि आता मागे म्युझिक असल्यामुळे ते काय तुम्हाला क्लिअर ऐकायला येत नसेल. आणि त्याच्यानंतर आमचं चांदण्यात बसून प्रसाद खाऊन झाला की नंतर आम्ही मात्र जेवायला गेलो. तर आमच्या फॅमिलीसोबतचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.